Kamatkar क्लासेसच्या वतीने दहावी परीक्षेत तसेच विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम शिंदे चौकातील शिवस्मारक सभागृहात पार पडला. कोल्हापूरचे प्रसिद्ध व्याख्याते रवींद्र खैरे यांनी उपस्थित विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन केले. त्यांच्याच हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी कामतकर क्लासेसचे संचालक सुनील कामतकर आणि सुखदा कामतकर यांनी विद्यार्थी आणि पालकांशी संवाद साधला. प्रमुख पाहुणे रवींद्र खैरे यांच्या मार्गदर्शनाने विद्यार्थी आणि पालकांमध्ये उत्साह दिसून आला. करिअरचा विचार करताना विद्यार्थ्यांनी समाजाला काय देता येईल याचा विचार करावा, असे त्यांनी सांगितले. यावेळी कामतकर अकॅडमीचे संचालक कदम सर, हलकुडे सर व अनुजा जोशी मॅडम, अंबादास जाधव यांच्यासह पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन निलेश गायकवाड सर, हलकुडे sir, Prajakta Kulkarni madam, Yashwant Tawshe sir, Shrikant Chippa sir, Dinesh Chippa sir, Abhishek Ubale sir, Santosh Pujari Hiremath, Patil काका, कृष्णा जंगम व इतर सहकार्यांनी केले. आभार प्रदर्शन ऐश्वर्या कुलकर्णी मॅडम यांनी केले.
इतिहासाचं पान सोलापूर, गुणवंताची खाण सोलापूर. इतिहासाचं पान सोलापूर, गुणवंताची खाण सोलापूर. कष्टकऱ्यांचं वाण सोलापूर, हुतात्म्यांचं बलिदान सोलापूर. महाराष्ट्राची आन, बान, शान आणि जान सोलापूर. अशा उगच कुणाला रस्त्यानं जाताना मार्क सापडत नाही, ते करायला स्वतःला गाडून घ्यावं लागतं. पोरांनो, तुमच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा या यशासाठी जे आहे. तुमच्या ज्या सगळ्या क्षमता आहेत ना, त्या क्षमतांचं प्रमाणपत्र म्हणजे हे मार्कशीट आहे. आणि जेव्हा कधीतरी निराश व्हाल तेव्हा या यशाकडं कधीतरी मुद्दा म्हणून बघायचं. हे सांगेल आव्हानांच्या समुद्राला, अरे आधार जीवा तुझ्या गरजू दे प्रतिध्वनीने त्या सागरा डळमळू दे तारे, विराट वादळ हेरकावू दे पर्वत पाण्याचे, ढळू दे दिशा कोण सारे. अनंत आमची ध्येयासक्ती, अनंत अनाशा, किनारा तुला पामराला. तुम्ही सगळ्यांनी आयुष्याची एक फार सुंदर स्टेप पूर्ण केली आहे, मनापासून पूर्ण केली आहे. कारण दहावीच्या अगोदर कसं असतं बघा, दहावीच्या अगोदर तुमच्याकडे कुणाचंच लक्ष नसतं बरं का. दहावीचे मार्क पडले तुम्हाला की मग तुमची स्वतःची ओळख सुरू होते. तुम्ही म्हणून जे काही आहात ना ते दहावीच्या मार्कांवर आहे. म्हणजे तुमचे मार्क ही तुमची आयडेंटिटी आहे. सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन याच्यासाठी की तुम्ही हे पहिली स्टेप किमान पूर्ण केली आहे, याच्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. आता पुढे जाऊया. ठीक आहे, झालं. बरेच जण या यशाचं सेलिब्रेशन करण्यात खूप दिवस घालवतात. एक फार सुंदर ओळ आहे, दोस्तो ये तो सिर्फ अंगड़ाई है, आगे घोर लढाई है. मला सांगायचं, हे मिळवलं ना याच्याबद्दल अभिनंदन, आभार, खूप आभार. पण पुढच्या लढाईला तयारी राहण्याची मला वाटतं खऱ्या अर्थानं गरज आहे. मी स खांडेकरांचे फार सुंदर सुंदर ओळ आहे. माणसाचा जन्म कशासाठी असतो? खांडेकर म्हणतात की भग्न स्वप्नांच्या तुकडांना कवटाळून बसण्यासाठी माणसाचा जन्म कधीच नाही.
भूतकाळाच्या धाग्यानं करकचून माणसाच्या मनाला कधी बांधता येत नाही, कारण त्याला भविष्याचे गरुडपंख लाभलेले असतात, तसं वरदान लाभलेलं असतं. स्वप्न पाहावीत, त्या स्वप्नासाठी धडपडावं, प्रचंड मेहनत करावी, त्या धडपडण्यातला आनंद घ्यावा आणि समजा एखादं चुकून स्वप्न भंगलंच तर त्या स्वप्नांच्या तुकड्यावरून रक्ताळलेल्या पावलानं चालत पुन्हा नवीन स्वप्न बघावं, हा माणसाचा धर्म आहे. मला हे सांगायचं आहे, आज तुम्ही पहिली लढाई जिंकलात, आता एक नवीन स्वप्न पुन्हा या मनामध्ये पेरण्याचं काम करा. कुठलंही असेल, जर तुम्ही दहावी असाल तर तुम्हाला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, वकील व्हायचंय, सीए व्हायचंय, कलेक्टर व्हायचंय, आयपीएससी व्हायचंय, युपीएससी करायचंय, काहीही करायचं जर असेल तर एक ध्येय स्वतःच्या आयुष्यात पेरा बरं का. बऱ्याच जणांची दहावी संपली आहे. आता प्रश्न उभा राहतो बघा, वेगवेगळे प्रश्न या अनुषंगाने पुढे आपल्याला तयार होतात. पहिला सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो म्हणजे करिअरचं काय करायचं. मित्रांनो, वाईट या गोष्टीच आहे आमच्या देशामध्ये की साधा मोबाईल घ्यायचा असेल तर किमान 10 घरं पालती घालतो, 10 जणांना विचारतो. पण ज्या करिअरवर आयुष्य घडवणार आहोत त्या करिअरचा निर्णय मार्क मिळाल्यानंतर दुसऱ्या अर्ध्या तासात आपण घेतो. मला वाटतं आमच्या देशात करिअर या गोष्टीबद्दल खऱ्या अर्थानं अजून जागृती करण्याची गरज आहे. करिअर विचारलं माणसानं, करिअर म्हणजे काय, तर मला वाटतं बापाचं म्हणजे आईची शुगर, बापाची टेन्शन, घरातल्यांचं सगळ्यांचा बीपी एकदम वाढतो, कारण करिअर हा प्रश्न सगळ्यात मोठा झालाय. पोरांना विचारलं करिअर काय, तर पोराचं फार सुंदर उत्तर असतं, सर 6 आकडी पगार असावा, 5 खोल्यांचं घर असावं, 4 चाकी गाडी असावी, 3 चांगले मित्र असावेत, 2 सुंदर मुलं असावीत, एक साधी सरळ बायको किंवा नवरा असावा, टाटा स्काय लगा लाला तो लाईफ जिंगा लाला. असलं काहीतरी करिअरच्या कन्सेप्ट आहे. 2 मिनिटं विचार करा बरं का, आपण सगळ्यांनी मिळून आपल्या भारतीय पूर्ण समाजानं आमच्या मुलांच्या करिअरच्या कन्सेप्ट कशा केली, करिअरच्या संकल्पना कशा केली. पहिली गोष्ट आमच्या करिअरवर आहे ती म्हणजे पैसा, पद, प्रतिष्ठा. वाईट नाहीये, पण वाईट काय झालंय ते तुम्हाला सांगतो. आता तरी फार सुंदर आहे, काय माहितीये का, मोबाईलची रील्स, हॉटेलचं बिल्स आणि जस्ट चिल्स, बस एवढं म्हणजे करिअर. अशी एक वेगळी संकल्पना आली आहे. कारण एक काळ होता बघा, पालकांचा काळ होता, घर बांधायचंय, बंगला बांधायचा, गाडी घ्यायची आहे. आता पालकांनी सगळं घेऊन ठेवलंय. प्रश्न आहे, या मुलांना तुम्ही काय सांगणार आहात? गाडी घे, ते म्हणते आहे गाडी बाबाची, बंगला घे, आहे बाबा बंगला बाबाचा. करण्यासारखं जर काहीच राहिलं नाही तर मला वाटतं पोरं ही उद्याच्या काळात जस्ट चिल करतात. आणि आत्ता पोरांचं तेच झालंय, जे निरुत्साह होतात ना पोरं, त्याचं कारण ते आहे. दादांनो, वाईट या गोष्टीचं आहे, आमच्या देशातल्या IAS UPSC झालेल्या पोरग्याला जर स्वतःचं आयुष्य संपवून घ्यावं असं वाटत असेल तर नेमक्या करिअरच्या संकल्पना काय? प्रचंड पैसा असलेलं पोरग अगदी बाथरूम मध्ये जातं, स्वतःच्या कपाळावर गन घेतं, दणकून गोळी मारतं. करिअरच्या संकल्पना काय? मला सगळ्यांना थोडीशी विनंती करायची आहे. करिअर हे काय आहे? समजा IPSC, UPSC, MPSC करायचंच आहे, पैसा मिळवायचाच आहे, बंगला घ्यायचाच आहे, गाडी घ्यायचीच आहे, परदेश वारी करायचीच आहे, सगळंच करायचं आहे. पण एक गोष्ट आहे, पहिला करिअर म्हणजे काय समजून घ्या. समजा आता तुमच्या सगळ्यांच्या मोबाईलवर, तुमच्या माझ्या सरांच्या जन्माला आलेल्या प्रत्येक माणसांच्या मोबाईलवर आमच्या सरकारचा एक मेसेज आला आणि सांगितलं, your account has been credited 15 crore rupees. 2 मिनिटासाठी विचार करून बघा काय होईल. देशातल्या सगळ्यांच्या अकाउंटवर 15 कोटी आले, आम्ही म्हणून सुखी होऊ. चूक. मी लिहून देतो, पुढच्या 6 महिन्यात आमच्या देशातली 20% जनता आत्महत्या करेल. त्याचं कारण आहे, हा देश पैशावर चालत नाही, कामावर चालतो. करिअरचं पहिलं ऑप्शन दादांनो, कामात मजा घ्यायची असेल तर या क्षेत्रात या, अन्यथा पैसा मिळतोय म्हणून मी डॉक्टर झालो आणि इंजेक्शन लावताना भोळ येते, रक्त बघितल्यानंतर टेन्शन येतं, अशा करिअरचा काहीही उपयोग नाही. जी माणसं कामावर प्रेम करतात ना, तीच माणसं या जगाला काहीतरी देऊ शकतात बरं का. आणि मला वाटतं इथून पुढं पोरांना, शिक्षकांना, शाळेतल्या माणसांना, सगळ्यांना सांगायची गरज आहे की दादांनो, कामावर प्रेम करा. कारण एक लक्षात घ्या, परवा एक सर्वे झाला, 70% माणसं सांगतात आमच्या देशातली की मी ज्या क्षेत्रात काम करतोय ना ते मला आवडत नाही, मला दुसरं काहीतरी करायचं होतं. का करायचं होतं? कारण करिअर निवडताना जी गोष्ट केली आहे ना त्यात प्रॉब्लेम आहे. करिअर निवडताना पैसा, पद, प्रतिष्ठा या गोष्टी झाल्या आता मिळालेत त्या, त्याच्या पलीकडे जाऊन कामावर प्रेम करायला शिकूया. नंबर, आपण जेव्हा करिअर करायचा विचार करतो तेव्हा आम्ही समाजाचं काहीतरी देणं लागतो ना. जुन्या काळामध्ये सगळी माणसं गल्लीत असायची, अख्खं गाव गल्लीत असायचं. नंतर माणसांनी गल्ली आणि घर याच्यामध्ये कंपाऊंड बांधलं. गल्लीतली माणसं घरात आली, घरातली माणसं फ्लॅटमध्ये गेली, फ्लॅटमधल्या माणसांनी दरवाजे बंद केले, खिडक्या बंद केल्या, मन सुद्धा बंद केली. आणि मग आमचं आमचं चाललं. समाज आम्ही टीव्हीच्या स्क्रीनवर आणि मोबाईलच्या स्क्रीनवर बघतो आणि म्हणतोय समाज बाद झालाय हो. दादानो, समाज बाद झाला नाही, तो समाज सुधारायची जबाबदारी आपल्या करिअरमध्ये सुद्धा आहे. कारण पोरं कधी सुद्धा शिव्या ह्या घरात शिकत नाहीत, शिव्या बाहेर शिकतात. त्या समाजाला घडवायचं असेल तर आमच्या करिअरमधनं समाजाला काही देता येतं का? मी जर डॉक्टर असेल तर समाजासाठी काहीतरी करू शकतो का? कामतकर सरांचं कौतुक याच्यासाठी आहे, त्यांनी मगाशी सांगितलं मी करताना समाजासाठी काहीतरी करतो, हे देणं लागतं ना. हे देणं जर आमच्या करिअरमध्ये नसेल तर आम्ही फक्त रोबोट तयार करतोय, पैसे कमवण्याचं ATM machine तयार करतोय, आम्ही माणसं तयार करत नाही. दादांनो, आम्ही फक्त आमचाच विचार करायला लागलोय. अहो, आम्हाला काही सण होत नाही. आमच्या आजी जुन्या काळात साधं धान्य पाकडायची अशी आणि धान्य पाकडता पाकडता मुठभर जे धान्य यायचं ना, ते सहज फेकून द्यायची. तिला विचारलं लहानपणी, हे का फेकतेस? त्यावेळी ती आजी सांगायची, बाळ, आम्ही फक्त जगायचं नाही तर चिमण्यांनी, कावळ्यांनी, म्हणजे समाजातल्या निसर्गातल्या सगळ्या घटकांनी जगलं पाहिजे. हा संस्कार जुन्या माणसांच्यात होता. वाईट या गोष्टीचं बघा, आमच्या घरात साधी मुंगी येऊ नये, झुरळ येऊ नये याच्यासाठी प्रचंड मोठं व्हॅक्सिनेशन आणि तुम्हाला माहितीये काय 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 करतो ते. समाजात दुसरं कोणी नकोच आहे आम्हाला आणि आम्ही म्हणतोय आम्ही सुखी झालो पाहिजे. निसर्गाला सोडून आम्ही सुखी राहू शकत नाही. जर तुमचं करिअर असेल तुमचं, तुम्ही कुठल्याही क्षेत्रात करा, राजकारणी व्हा, समाजकारणी व्हा, एखादा बिल्डर व्हा, पण कधी मोठा बिल्डर होताना ती डोंगर पोखरून पैसे मिळवू नका रे, कारण या डोंगरांनी आम्हाला जगवलंय. आमच्या करिअरमध्ये कधीतरी समाज नावाची गोष्ट असली पाहिजे, निसर्ग नावाची गोष्ट असली पाहिजे, याचा थोडासा विचार करा आणि असं चांगलं करिअर मला वाटतं आपण निवडण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
Mayur classic AC banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ 1 लाख रुपए में. Mayur classic AC banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.